नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. MG ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजची आपली भटकंती आहे अंजनेरी पर्वत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता सुळका. आणि मित्रांनो, इकडचा मागचा व्ह्यू बघा. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर ट्रॅकिंगला आहे कौशिक आणि गाडीत बघा बसलाय श्रेयस. तर चला मित्रांनो, अर्ध्यापर्यंत गाडी जाते, नंतर आपल्याला वरती ट्रॅकिंग चालू करायची आहे. इकडे माझ्या मागे बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, पुढे जाऊ आपण आणि आपली ट्रॅकिंग चालू करू. चला चला, पुढे भेटू. तर मित्रांनो, गाडी आपण तिकडे पार्क केलेली आहे आणि इथे बघा टू व्हीलरची पण पार्किंग आहे. आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. आणि आता आपला इथून बघा ट्रॅक चालू होईल. तर मित्रांनो, आपला इथून ट्रॅक चालू झालेला आहे. मित्रांनो, आज आपण आलो होतो श्रीराम भक्त हनुमान जन्मभूमी अंजनेरी पर्वतला आपण आलेलो आहोत आज. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आज बघा श्रेयस आणि कौशिक आहे. तर आपली ट्रॅकिंग चालू झालेली आहे. अशा पायऱ्या आहेत बघा. अर्ध्यापर्यंत मित्रांनो गाडी येते आणि एक डोंगर तुम्हाला चढायला लागेल. चला.
चला, दमले काय?
नाही दमलो. कौशिकसाठी थांबलो. आता लगे 10 पायऱ्या दमेल का कोण?
तुम्ही दमाल ना.
किती, 7 वाजले का? रेलिंग आलेली आहे मित्रांनो बघा. चला. समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो.
दोन्ही डोंगराच्या मधली गॅप बघा. पावसाळ्यात मित्रांनो इथून चांगला वॉटरफॉल असतो. चला, आपले दोन मेंबर गेलेत पुढे, आपली ट्रॅकिंग चालू ठेवू. चला, दुसरी रेलिंग आली आहे मित्रांनो. इथे बघा, जय बजरंग बली हनुमान जन्मस्थान. चला, आपले मेंबर पोहोचले तिथे. चला आता आपण जाऊ. तर मित्रांनो आपण पहिला हॉल्ट घेतलेला आहे आणि 20-25% आपण चढलेलो आहे. मागे पाहू शकता आपण. आणि खिंड क्रॉस करून जायचं आपल्याला मित्रांनो. समोरचा व्ह्यू बघा. चला थोडा आपण इथे पाणी पिऊन फ्रेश होऊ आणि मग वरती परत आपला ट्रॅक चालू करू.
बघा मित्रांनो, हे चांगलं काम करतात. आपले काय येतात ट्रॅकर, हे इथे कचरा टाकतात बघा. आणि हे बघा आपले गाववाले, हे चांगलं काम करतात. प्लीज मित्रांनो, आपले गड किल्ल्यांवरती कचरे करू नका. जे काय तुम्ही आणाल ते परत घरी घेऊन जा. बघा मित्रांनो, एवढ्या तिथे बोर्ड लिहिलेत कचरा टाकू नका, तरी पण लोक इथे कचरा टाकतात. बघा त्या मुलाने सगळं उचलून नेलं. किती बोर्ड लावा मित्रांनो, आपले लोक सुधारणार नाही. चला आपला ट्रॅक कंटिन्यू करू. चला या. चला मित्रांनो, दोन खिंडी चढून आपण आता इथे वरती पठारावर आलेलो आहोत. बघा इकडे पठार चालू झालेलं आहे आणि परत थोडं चाललं की परत पायऱ्या आहेत मित्रांनो. बघा गर्दी पण भरपूर आहे. आणि मागचा व्ह्यू बघा मित्रांनो, मस्त गार हवा सुटलेली आहे मित्रांनो. आपण सकाळी 7 वाजता ट्रॅक चालू केला. आता मित्रांनो आपण 50% वरती चढलेलो आहोत. आता हे सगळं पठार आहे मित्रांनो बघा. आता परत पायऱ्या चालू होतील. आपले दोन मावळे बघा आधीसून उभे आहेत. तिकडे बघा सरळ जायचं मित्रांनो. थोडं झूम करून दाखवतो. बघा तिकडे पब्लिक चालू आहे. मित्रांनो नाशिकला तुम्ही आले तर या अंजनेय पर्वतावर नक्की भेट द्या. श्रीराम भक्त हनुमान यांचं जन्मस्थान आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही जरूर भेट द्या आणि आपले मारुतीरायाचा आशीर्वाद घ्या. मस्त गोडगोड हवा आहे मित्रांनो. या हवेचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर मित्रांनो जरूर आपल्या गड किल्ल्यांवर फिरा आणि गोडगोड हवेचा तुम्ही स्वाद घ्या. मित्रांनो फिरत राहा आणि जगत राहा.
मित्रांनो, आपल्या महाराजांचे गड किल्ले फिरा, तुम्हाला वेगळाच अनुभव येईल. तर मित्रांनो बघा, असं पठार आहे पूर्ण, मस्त हवा सुटली, थंड हवा सुटली मित्रांनो. या हवेचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे यायला लागेल मित्रांनो, तर जरूर या. बघा आपले मावळे बघा, ओय बघा, एक पुढे एक मागे. कसं वाटतंय? थंड थंड वाटतंय काय श्रेयस, कसं वाटलं?
पुढं पायऱ्या बाकी.
तर मित्रांनो, आपण सेकंड हॉल्ट घेतलेला आहे. तर इथे आपण थोडं पाणी पिऊ, चार्ज होऊ आणि मग नंतर परत वरती आपली ट्रॅकिंग चालू करू. लिंबू सरबत घे, लिंबू सरबत, 3 लिंबू सरबत द्या ना. लिंबू सरबत, लेमन एनर्जी. तुला काय चहा मागवला?
काय?
तुला काय चहा मागवला?
चहा पैशी आता मज्जाच वेगळी.
व्ह्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो चला, आपण लिंबू सरबत घेतला, थोडं फ्रेश झालो. कौशिकनी चहा घेतला. आणि मित्रांनो बघा, हे देवीचं मंदिर आहे, भरपूर जुनं मंदिर आहे.
ए नाही बे, आता नाही घेत.
तर चला आता आपण पुढची ट्रॅकिंग आपली परत चालू करू.
जाताना.
हे बघा, असं पठार आहे, धुकं भरपूर आहे मित्रांनो. इकडे मागचा व्ह्यू बघा, ते धुक्यामुळे दिसणार नाही व्ह्यू. चला आपली ट्रॅकिंग चालू ठेवू. आता आपण मित्रांनो 50-60% वरती चढून आलेलो. मस्त धुकं आहे, गार हवा सुटली आहे.
काय श्रेयस, परत जॅकेट घालतो? थंडी वाजायला लागली का?
गरम होतंय इथं.
लिंबू सरबत पिलं ना म्हणून थंडी वाजायला लागली असेल. थोडं चालल्यावर मित्रांनो परत बॉडी गरम होईल.
गरम, जाम गरमी.
गरम होते. मित्रांनो इकडे समोरचा व्ह्यू बघा. चला, गाई बैल गुरं चरतात बघा मित्रांनो. सकाळचा नाश्ता. मित्रांनो बघा, हे पूर्ण पठार आहे. आता बघा मी तुम्हाला एक मॅजिक दाखवतो. बघा, काही दिसत नाही मित्रांनो. जवळ आलो की बघा हे मॅजिक बघा. बघा एवढ्या वरती आल्या मित्रांनो. बघा पाण्याचा साठा बघा मित्रांनो वरती. तिथे मग आपण रील काढले, फोटो काढले. तो बघा मित्रांनो, जसजसं आपण वरती चढत चाललोय तशी स्टीपनेस वाढत चालली आहे बघा. आपण बघा खालून तिकडून आलो, एवढा स्टीप आहे मित्रांनो, दम लागला. आपले दोन मावळे गेले वरती. चला आपण पण हळूहळू जाऊ. जसं वर जातो तसं मित्रांनो स्टीपनेस वाढत चालली बघा. चला आपला ट्रॅक कंटिन्यू करू या.
मित्रांनो, आता ह्या पॅचमध्ये आपण एकटेच आहोत, मागे पुढे कोणच नाही. बघा, काही एकदम जास्ती मागे आहेत, काही एकदम जास्तीच पुढे गेलेत आणि मधल्यामध्ये आपण आहे. दम लागला मित्रांनो. चला या, पूर्ण धुक्यामध्ये आहे मित्रांनो आपण आता. मित्रांनो, तुम्ही जर इथे येणं केलंच तर कमीत कमी 7ला तुम्ही गड चढायला घ्या, कारण एकदा ऊन पडलं ना मित्रांनो की पूर्ण वाट लागणार. 7 वाजता जर तुम्ही चढायला घेतलं तर तुम्ही वरती व्यवस्थित चढाल. एकदा ऊन झालं मित्रांनो की आपली एनर्जी जाम वेस्ट होईल. म्हणून मित्रांनो तुम्ही याल तर लवकर ट्रॅकिंग चालू करा, म्हणजे तुम्ही सेफली वर जाल आणि परत सेफली परत खाली याल. तर मित्रांनो, तिसरा हॉल्ट घेतला आपण. या पठारावरती आपण आलेलो आहोत. सगळे धुके, व्ह्यू बरोबर दिसत नाही मित्रांनो. बघा, थोडा आराम करू मित्रांनो इथे. 5-10 मिनटं आराम करू, नंतर आपला परत ट्रॅक कंटिन्यू करू. श्रेयस बस,
बसा बसा.
या आराम करा. तर मित्रांनो, आता आपण टॉपला आलेलो आहोत. पण टॉपला आल्यावर मित्रांनो बघा, मागे पुढे तुम्हाला कोणच दिसणार नाही, पूर्ण धुकं आहे मित्रांनो. अशा वेळेस मित्रांनो तुम्ही जे ॲरो दिलेले आहेत ते फॉलो करा आणि व्यवस्थित रूटमध्ये चाला. पुढे आला मित्रांनो तुम्हाला असं ध्वज दिसेल बघा. आता बघा ध्वज पण दिसत नाही आहे. ध्वज दिसला म्हणजे तुम्ही मित्रांनो परफेक्ट रूटला आहात. आणि जास्ती करून मित्रांनो ग्रुपनी चाला, म्हणजे रस्त्यात चुकण्याचे चान्सेस कमी असतात. चला मित्रांनो, आपली ट्रॅकिंग पुढे चालू ठेवू. आता थोड्याशा मित्रांनो आपण 10 मिनिटात पोहोचू. पूर्ण धुकं आहे मित्रांनो, काहीच दिसत नाही. तो ध्वज मित्रांनो दिसला, आता दिसत नाही आहे मित्रांनो. ध्वज दिसला का त्या ध्वजाच्या समोरच्या रस्त्याने मित्रांनो यायचं बघा. आणि समोर आले की तुम्हाला बघा समोरच मंदिर दिसेल. हेच मंदिर आहे मित्रांनो. धुक्यामुळे क्लिअर येत नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ आणि परत परतीच्या प्रवासाला लागू. खाली उतरल्यावर मित्रांनो आपल्याला त्या गुहेत पण जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ.
तो आला स्वतःच्या रंगावर.
सहस बदन तुमरो यश गावे, अस कहि श्रीपति कामेली मुख लाई. जगति लांघि गए अचरज नाहि.
राम
दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लही तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना.
तुम रक्षक काहू को डरना.
आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे.
आपन तेज तुम्हारो पाए, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे.
भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत
चल हो गया.
हनुमत बीरा.
बीरा. संकट ते हनुमान छुड़ाए, मन क्रम वचन जो लावे.
संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा.
सो बर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे,
तर मित्रांनो, आपण अंजनेरी पर्वतावर वरती टॉपला पोचलेलो आणि आपलं दर्शन झालेलं आहे व्यवस्थित. म्हणजे मागे तुम्ही बघू शकता मंदिर आहे, पूर्ण धुक्यामध्ये वेढलेलं आहे मित्रांनो. बाजूचा व्ह्यू बघा मित्रांनो, पूर्ण धुक्यामध्ये आपण. तर मित्रांनो चला, दर्शन आपलं झालेलं आहे. आता आपण खाली जी मेन गुफा आहे त्या गुफेत पण जाऊ. तिथे पण मी तुम्हाला गुफेमध्ये जो श्रीराम भक्त हनुमानचं जन्मस्थान आहे तिथे, त्या जन्मस्थानाजवळ पण जाऊ आपण. चला मित्रांनो, काय कसं वाटतंय बघा आपले मेंबर कौशिक आणि श्रेयस, काय कसं वाटतंय? दर्शन झालं मस्त? काका आले. काका कुठून आले तुम्ही?
आम्ही शिरूरवरून आलोय.
अच्छा, बघा काका कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं. आता हे करून मी परत ब्रह्मगिरी करणार आहे.
छान वाटलं ना? अच्छा, आता ब्रह्मगिरी जाणार तुम्ही?
हा, एकटेच आहे.
एकटे आलेत का?
माझा 100वा ट्रेक, 100वा ट्रेक आहे.
बघा काका एकटे आलेत बघा.
माझं वय 56 आहे, 56, 56.
बघा 100वा ट्रॅक आहे आणि वय किती काका तुमचं? 56 वय आहे बघा. तर मित्रांनो तुम्ही पण घरात बसू नका, ट्रॅकिंग करा, जीवनाचा आनंद घ्या मित्रांनो आणि ट्रॅकिंग करा.
ब्रह्मगिरी करून EMKच्या मुक्कामी जाणार.
बघा काका किती खुश आहेत बघा. चला मित्रांनो, हसत राहा.
हसत राहा.
चला काका.
इथे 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 होऊन बस.
मित्रांनो, आपण दर्शन घेऊन वरतून आलेलो आहोत आणि आता इथे बघा आपल्याला मेन जी गुफा आहे त्या गुफेत जायचं आहे. चला या. समोर झाड बघा. चला आता जंगल पॅच चालू झाला मित्रांनो. झाडं बघा किती जुनी आहेत. मित्रांनो, हा ट्रॅक करताना आपल्याला अंधारवनची आठवण आली मित्रांनो. अंधारवनला पण असा ट्रॅक होता, पूर्ण झाडी. हे समोरचं झाड बघा, हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत मित्रांनो. औषधी वनस्पती पण भरपूर आहेत.
तर मित्रांनो, आपण वरती जाऊन आलो. वरती मंदिरात आपलं दर्शन मस्त झालं मित्रांनो. आणि आता इथे बघा, माझ्या मागे ही गुफा आहे मित्रांनो. श्रीराम भक्त हनुमान यांचं जन्मस्थान आहे मित्रांनो. तिथे पण आपण जाऊन आलो, दर्शन घेतलं. आणि मित्रांनो, आता ही व्हिडिओ मी इथे संपवतो. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओवर, नवीन जागेवर. तोपर्यंत मित्रांनो, जय शिवराय.